तो दोस्तों, आज आपल्याला सकाळ सकाळी उठून व्यायाम करायचा आहे. तर व्यायाम आपल्याला मजबूत बनवते. तर तुमचं काय मत आहे? तर मी सकाळी उठल्यावर डेफिनेटली व्यायाम करतो. तुम्ही पण व्यायाम करतच असाल असं मला वाटतं. तर आपण व्यायाम कसा करायचा ते बघूया. मी सकाळी लवकर उठतो ब्रह्ममुहूर्तावर आणि मग उठल्यावर पहिलं बाथरूमला जातो, टॉयलेट करतो, दात घासतो आणि मग मस्तपैकी एक कॉफी पितो आणि मग व्यायामाला सुरुवात करतो. आता व्यायामाला जागा केवढी पाहिजे? तर व्यायामाला 4 बाय 6 एवढी असली तरी पुष्कळ झाली. आपण कोणाला त्रास द्यायचा नाही. सकाळी उठल्यावर व्यायाम करायचा आहे. तर काही जण उठून फिरायला जातात, वॉकिंग करायला जातात, तर तो पण एक प्रकारचा व्यायाम असतो. पण हा जो व्यायाम असतो तो स्ट्रेचिंगचा व्यायाम असतो, जो व्यायाम केल्यामुळं आपलं जे मसल्स असतात ते मजबूत व्हायला चालू होतात. तर बघा मी कसा व्यायाम करायला लागलोय. मला पण काही कमेंटमध्ये तुम्ही सजेशन सांगा की व्यायाम कसा करायला पाहिजे. तर आपण मिळून मिसळून व्यायाम केला तर तुमच्या पण ज्या काही व्यायामाच्या पद्धती आहेत त्या पण मला कळतील आणि माझ्या पद्धती पण तुम्हाला कळतील. तर आपण एकत्र व्यायाम करायला घेऊया. तुम्ही किती वाजता सकाळी उठता ते मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही काय काय व्यायाम करता ते पण सांगा. माणसानं सकाळी उठल्यावर फक्त 40 मिनिटं व्यायाम करायला पाहिजे, कारण की दिवसाची जी सुरुवात असते 40शी 50शी नंतरनं आपल्याला देवानं जो ATP दिलेला असतो तो थोडा दिलेला असतो आणि आपण जर व्यायाम करण्यात तो वाया घालवला तर आपला जो दिवसभराचा उत्साह असतो तो उत्साह कमी व्हायला लागतो. तर जास्त व्यायाम करायचा नाही. एक जास्तीत जास्त 10 मिनिटं, 20 मिनिटं, 30 मिनिटं, 40 मिनिटं. आणि व्यायाम केल्यावर आपल्याला फ्रेश वाटायला लागतं. जे आपल्या शरीरातला जो वात असतो तो निघून जातो आणि जे आपलं शरीर मसल्स असतात ते मजबूत व्हायला लागतात आणि आपल्यामध्ये एक प्रकारची उत्साह येतो आणि आपण जेणेकरून दिवसभर आपला जो ATP असतो, ATP म्हणजे आपला उत्साह, तो टिकून राहतो. तर आपण व्यायाम करायला घेऊया. चला तर आता मला काही सुचना, तुम्हाला काय सुचत असलं तर सांगा, कारण की हे 3 मिनिटं वाक्य बोलायचे असतात आणि हे 3 मिनिटात संपवायचं असतं. तर माझं चॅनल आहे Amit Kavhekar 79. तर ह्या चॅनलला तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि मला जास्तीत जास्त माहिती द्या की आपण व्यायाम कसा करायचा. Thank you.